प्रवासामध्ये सहज 4 ते 5 दिवस टिकणारी खुसखुशीत आणि खमंग अशी palak Puri आज आपण बनवत आहोत. तर त्यासाठी अर्धा चमचा ओवा आणि जिरे थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. एका खलबत्त्यामध्ये 5 ते 7 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक, हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आणि सर्व बारीक कुटून घ्यायचे, म्हणजे तो एक प्रकारे ठेचा तयार होणार आहे. त्यानंतर हिरवागार असा मस्त पालक घ्यायचा आहे, छान स्वच्छ धुवून तो कापून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं 2 ते 3 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, मीठ घालायचं आहे, थोडंसं तीळ घालायचं आहे. आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची जे वाटण बनवलं आहे ते घ्यायचं आहे, ते त्यामध्ये पिठामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ओवा जिरं जे आपण कुटून घेतलं होतं ते घालायचे. त्यानंतर हिरवागार असा पालक घालायचा आहे, पाणी घालून छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट मळायचं आहे म्हणजे पुरी लाटायला त्रास होणार नाही. पीठ जर सैल मळले तर पुरी लाटता येत नाही. गव्हाच्या पिठामध्ये घातलेले सर्व साहित्य एकजीव होण्यासाठी आपल्याला मळलेले पीठ हे 10 मिनिटे झाकून ठेवायचे आणि नंतर त्याचे छोटे छोटे सारखे गोळे बनवायचे. छोटे छोटे गोळे करून एक एक पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल घालायचे आणि फुल फ्लेमवर तेल तापवून घ्यायचे. त्यानंतर फ्लेम कमी करायची आहे आणि मग तेलामध्ये आपल्याला palak Puri सोडायची आहे. palak Puri तेलामध्ये सोडल्यानंतर तळण्यासाठी पुरीच्या वरच्या बाजूने झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला पुरीला दाब द्यायचा आहे. तेलामध्ये ती दाब देत फिरवत राहायची आहे, म्हणजे काय होणार आहे, खरपूस पुरी तळल्या जाणार आहे. एक बाजू पूर्ण तळून झाली, पुरी फुगली की नंतर palak Puri उलटवायची आहे. या पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला पुरी मस्त तळून घ्यायची आहे. खुसखुशीत अशी पुरी तयार होते. बेसन घातलंय त्यामुळे खुसखुशीतपणा येतो. ज्याप्रमाणे समोशाचं आवरण आपल्याला खस्ता लागतं, जसं आपण म्हणतो खस्ता समोसा, त्याच पद्धतीने बेसन पीठ घातल्यामुळे ही पुरी आपल्याला त्याच चवीची लागते आणि खुसखुशीत चविष्ट अशी पुरी तयार होते. बरं, ही palak Puri सहज 4 ते 5 दिवस प्रवासामध्ये टिकते. प्रवासात आपण जर 4-5 दिवसांसाठी बाहेर जाणार असेल तर सोबत अशी पुरी करून घेतली तरी एकदम मस्त ही 4 ते 5 दिवस सहज राहते. शिवाय या पुरीमध्ये पालक आहे त्यामुळे ती पौष्टिकही आहे, चविष्टही आहे आणि खमंगही आहे. ही palak Puri तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. चिंचेची चटणी, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा ठेचा किंवा आपल्याला आवडेल ते लोणचे. व्हिडिओवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.